साईट सीन करून, jammu साईट सीन करून आम्हाला रेल्वे स्टेशनला सोडणार. संध्याकाळी सारा आम्ही इकडे गेला तर जाममध्ये फसलो तर मेन म्हणजे आमची कनेक्टिव्ह ट्रेन आहे पुढची, तुम्ही नाही तर मग.
हाय हॅलो नमस्कार, मी किरण परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल marathi vlogger kiranवर. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही श्री वैष्णोमाता मंदिरचं दर्शन घेऊन आलो आणि खूप जास्त सगळे टायर्ड झालो होतो, कारण एका दिवसात आम्ही अठ्ठावीस ते तीस किलोमीटरचा प्रवास पार पाडला होता आणि रात्री थोडा लेटच झाला, त्यामुळे सकाळी उठायला वेळ झाला आणि जे आमचं आणखी एक स्पॉट होतं पटनी टॉप, ते आम्हाला कॅन्सल करावं लागलं. तर त्याचंच रिझन स्टार्टिंगला आमचे मोठे दीर सांगतायत.
हा बोल. जय माता दी.
ॲक्च्युली आम्ही जम्मूमध्ये होतो आणि तिथून पटनी टॉप जवळजवळ शंभर की एकशे वीस असं किलोमीटर होतं आणि जायला वेळ लागला नसता, पण आता खूप जास्त गर्दी आहे आणि रस्ताही तिकडचा आळवणी आहे, म्हणजे घाट वगैरे लागतो, त्यामुळे लेट होईल असं अंदाज ड्रायव्हरने सांगितला. जे आम्ही ट्रॅव्हलर बुक केली होती त्यांनी सांगितलं की लेट होईल, सो आम्हाला ते स्पॉट कॅन्सल करावं लागलं. आणि त्यानंतर आम्ही एका शॉपमध्ये आलो होतो प्रसाद वगैरे घेण्यासाठी आणि खूप जास्त इकडे ड्रायफ्रूट्स वगैरे मेन म्हणजे अक्रोड जे आहेत खूप जास्त रिजनेबल रेटमध्ये इथे भेटतात, कारण इथे त्याची पीक काढलं जातं अक्रोडचं. आणि इथे सगळ्यांनी मग कुणाकुणाला काय काय प्रसाद वगैरे घ्यायचा होता ते सगळ्यांनी घेतला. आणि पटनी टॉप आम्हाला कॅन्सल करावं लागलं. खूप आम्ही एक्सायटेड होतो पटनी टॉपला जाण्यासाठी, पण डिस्टन्स पण जास्त होता आणि ट्रॅफिक वगैरे लागेल आणि त्यामुळे आम्हाला परत आम्हाला अमृतसरला जाण्यासाठी आमची ट्रेन होती संध्याकाळी, ती मिस होईल या कारणामुळे आम्हाला तो स्पॉट कॅन्सल करावा लागला. आणि मग जम्मूमधलं जे लोकल काही मंदिर वगैरे आहेत, मंदिरं वगैरे आहेत आणि म्युझियम वगैरे आहे ते पाहून आम्ही आम्हाला हे जे ट्रॅव्हलर आहे ड्रायव्हर आहेत ते आम्हाला स्टेशनला सोडणार होते. सो इकडचंच थोडंफार जे साईट सीइंग होतं ते करण्यासाठी आम्ही निघालो आणि सकाळी नाश्ता काही केला नव्हता, डायरेक्ट जेवणासाठी आम्ही एका हॉटेलमध्ये आलो आणि लकीली आम्हाला खूप छान असं हे जेवण मिळालं.
आज हमारी गाड़ी नहीं चढ़ेगी.
मस्त असं जेवण वगैरे आम्ही केलं आणि त्यानंतर मग लोकल एक दोन मंदिरं होती जी आम्हाला त्या ड्रायव्हरने सजेस्ट केली होती, तर ती पाहिली. आणि जास्त काही आतून वगैरे मी शूट नाही केलं, कारण बऱ्याचशा ठिकाणी मोबाईल अलाउड नव्हते त्यामुळे. आणि मंदिरं वगैरे पाहिली, दर्शन वगैरे घेतले आणि त्यानंतर आम्ही एका म्युझियममध्ये गेलो. अवेअरनेस सेंटर होतं ते, म्युझियम कम अवेअरनेस सेंटर होतं जम्मूमधलं, तिथे गेलो आणि मुलं जास्त एक्सायटेड होती कारण तिथे ॲक्वेरियम देखील होतं, फिश वगैरे त्यांना पाहायच्या होत्या. सो मुलांनी तिथे थोडंफार एन्जॉय केलं, आम्ही थोडाफार तिथे टाईम स्पेंड केला, कारण त्यानंतर आम्हाला जायचं होतं रेल्वे स्टेशनला, कारण आमची ट्रेन होती.
जरा जायला आतमध्ये ना शूट करून आणा.
ओके. वाव.
गोल्डफिश म्हणतात त्याला. नाही, हे गोल्डफिश, हे गोल्डफिश आहे.
हॅलो रुआ, हॅलो, काय आहे?
हे बघ.
वाव.
नाही, त्याला जाऊ माझ्याकडे. हॅलो, ॲक्वेरियम खूप छान आहे. Goldfish, goldfish. Hello guys, fish आहे. तुला माहिती आहे, शार्क आहे.
हा ब्रेक आहे ना, त्यांनी कट करून असं तेल लावलं, ते इकडे तिकडे टर्न होत असं. मग ते लेफ्टला फ्लाय जातात, राईटला जातात. मग त्याला पेट्रोल कुठे लागते?
जम्मूमधले एक दोन स्पॉट फिरवून ड्रायव्हरने आम्हाला संध्याकाळी ड्रॉप केलं रेल्वे स्टेशनला, कारण संध्याकाळी आमची ट्रेन होती आणि सकाळी पहाटे आम्ही लवकर अमृतसरला पोहोचलो आणि ऑलरेडी आम्ही गाडी बुक केली होती. तर त्यांनी आम्हाला तिथून पिक केलं रेल्वे स्टेशनहून आणि आम्हाला golden temple ला नेऊन सोडलं. आणि त्यानंतर ते आम तीच गाडीने आम्ही दिवसभर अमृतसर किंवा आणखी दोन स्पॉट जे आहेत, एक दोन स्पॉट आहेत ते करणार होतो. सो अमृतसरमध्ये त्यांनी गोल्डन टेम्पलकडे आम्हाला स्टार्टिंगला सोडलं आणि तिथेच आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली. इतकी छान सोय आहे ना, खूप जास्त क्लीन आहे, म्हणजे काहीही घाणेरडेपणा नाही, अस्वच्छता नाही आहे, खूप छान असं आहे. आणि आम्ही जाताना त्यात ते फीडबॅकचं बुक होतं, तिथे फीडबॅकही दिला, क्लीन होतं असं, म्हणजे त्यांना ॲप्रिशिएट केलं, कारण खूप छान त्यांनी मेंटेन ठेवलं होतं सगळं. तर सगळ्यांनी आम्ही तिथेच आंघोळी वगैरे केले, ब्रश वगैरे सगळं आम्ही तिथेच, जे आमचं फ्रेशन अप व्हायचं होतं ते सगळं आम्ही तिथेच झालो आणि त्यानंतर रेडी वगैरे झालो तिथे आणि त्यानंतर दर्शनाला निघालो. आणि साडेसहाचा टाईम झाला होता असेल, साडेसहा सातचा टायमिंग असेल हा, पण तरी देखील इतकी गरमी जाणवती ना, खूप जास्त गरमी जाणवत होती. आणि त्यानंतर आम्ही सगळे बघा असे रेडी झालो आणि गुरुद्वाराला, म्हणजे जे golden temple आहे ते गुरुद्वारा आहे, तर इथे कंपल्सरी डोकं जे आहे मोकळ्या डोक्याने आम्ही जाऊ शकत नाही दर्शनाला किंवा त्यांच्या आवारामध्ये. तर सगळ्यांनी आम्ही ओढण्या घेतल्या होत्या आणि मुलांना किंवा पुरुष मंडळींना असे हे रुमाल डोक्याला बांधले होते. खूप जास्त कंपल्सरी होतं, म्हणजे तुम्ही उघड्या डोक्याने तिथे अजिबात त्यांच्या आवारात म्हणजे प्रवेश वगैरे करू शकत नाही. जरा देखील आमची दुपट्टा खाली गेला किंवा मुलांनी जरा देखील ते डोक्यावरचं काढलं तरी त्यांचे जे सेवेकरी होते ते येऊन आम्हाला म्हणजे आठवण करून देत होते की हां, डोकं तुम्ही बांधून घ्या किंवा दुपट्टा तुम्ही डोक्यावर घ्या असं सांगायचे. आम्हाला सवय नव्हती, त्यामुळे सारखा सारखा दुपट्टा पडत होता. आणि सगळ्यात जास्त मला इथलं आवडलं म्हणजे स्वच्छता खूप छान आणि खूप क्लीन त्यांनी सगळा आवार ठेवला होता. जो परिसर होता आजूबाजूचा सगळा क्लीन ठेवला होता. आणि इकडे बघू शकता हा हे महाप्रसाद इथे बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि इतके सेवेकरू आहेत इथे, म्हणजे जे त्यांचे लोक आहेत पंजाबी समाजाचे सगळेजण भरपूर म्हणजे भांडी धुण्यापासून ते म्हणजे महाप्रसाद बनवण्यासाठी सगळे असे सेवेमध्ये त्यांनी सेवा घेतली होती आणि खूप छान असं त्यांची भक्ती वगैरे पाहून बरं वाटलं. आणि त्यानंतर आम्ही ते थोडाफार पहिला फोटोशूट केला, कारण नंतर इतकी गरमी वाढणार होती की फोटोशूट वगैरे करायला मिळणार मिळेल की नाही, त्यासाठी आम्ही पहिला आधीच फोटोशूट वगैरे करून घेतला. आणि त्यांनी असे जागोजागी ना पाण्याचे म्हणजे सोयी केल्या होत्या पिण्याच्या पाण्याच्या, अगदी थंडगार पाणी होतं, कारण ह्युमिडिटी इतकी होती ना की ही खूप जास्त जरुरी होतं. आणि ते मला खूप जास्त आवडलं त्यांचं की पाण्याची त्यांनी जागोजागी पिण्याच्या पाण्याच्या सोयी केल्या होत्या. त्यानंतर आम्ही दर्शनाला निघालो. आणि गर्दी बघू शकता तुम्ही. आणि तास दीड तास जवळजवळ दोन तासच्या जवळपासच आम्हाला वेळ लागला आणि नऊ साडेनऊच्या सुमारास आम्हाला दर्शन भेटलं. आणि त्यानंतर मग आम्ही महाप्रसाद घेतला. महाप्रसाद वगैरे घेतल्यानंतर तिथेच थोडा वेळ आम्ही टाईम स्पेंड केला आणि त्यानंतर दुपारनंतर आम्ही आमच्या नेक्स्ट स्पॉटला निघालो. आणि जाता जाता ही लस्सी पि प्यायली होती, कारण पंजाबला आलं आणि लस्सी नाही पिली असं कधी होऊच शकत नाही. सो आम्ही लस्सीचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी निघालो आणि ते होतं अमृतसरमध्येच होतं, तेही वाघा बॉर्डरला. तर तिकडे आम्ही निघालो आणि इतकी जास्त गरमी होती, इतकं ऊन होतं ना, काही सुचत नव्हतं.
तर आता आम्ही golden temple ला जाऊन तिथलं दर्शन वगैरे घेऊन आता
आणि मुलंही खूप हैराण झाली होती, तरी देखील आमची मुलं खूप जास्त स्ट्रॉंग होती, कारण जित इतकी गरमी होती ना तरी देखील त्यांचं एन्जॉय करणं काही थांबत नव्हतं. wagahborder म्हणजे इंडिया आणि पाकिस्तानची जी बॉर्डर आहे, तर सकाळी इकडे काहीतरी टायमिंग आहे, त्यावेळेस जे दोन्ही देशांचे झेंडे आहे ते फडकवले जातात आणि संध्याकाळच्या वेळेला ते उतरवले जातात. तर त्यावेळेस प्रात्यक्षिकं होतात दोन्ही देशांची, म्हणजे त्यांची त्या साईडला आणि आमची इकडची इंडियाची या साईडला असे प्रात्यक्षिकं होतात. जे आपले बी एस एफवाले आहेत, आर्मी आहेत, त्यांनी ते प्रात्यक्षिके वगैरे दाखवितात. सो तेच पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि मुलं इथे पेंट वगैरे करून घेत आहेत तिरंगा आपल्या फेसवर. आणि खूप जास्त गरमी होती, इतकं ऊन होतं ना, पण तरी देखील जी एक्साइटमेंट असते, उत्सुकता असते हे सगळं पाहण्याची, हे सगळं अनुभवायची, ती काही कमी होत नव्हती. आणि खूप जास्त एन्जॉय केला आम्ही इथे देखील. आणि खूप छान त्यांनी सगळा हा कार्यक्रम आहे अरेंज केला होता. त्यांचा जो होस्ट होता ते सगळ्यांमध्ये जोश आणत होते, त्यांनी जी देशभक्ती आहे ती जागवत होते आणि मध्ये मध्ये जे देशभक्तीपर गाणे सगळे लावत होते, सगळे सगळ्यांनी एकच ताल धरला होता, कारण खूप जास्त असे देशभक्तीपर म्हणजे देशाच्या रिलेटेड गाणी त्यांनी लावत होते आणि आपणच ते देशभक्ती किंवा देशप्रेम जागं होत होतं आणि सगळेजण ताल धरत होते. आणि त्यांची जी प्रात्यक्षिकं होती ते पाहून तर खूप जास्त अभिमान वाटला आपल्या देशाचा आणि खूप जास्त आम्ही एन्जॉय केला हा दिवस. आणि ॲट the end सकाळी आमचं दर्शन झालं आणि ॲट the end हा म्हणजे देशभक्तीपर सगळा हा सोहळा आम्हाला पाहायला मिळाला आणि खूप छान असा हा आमचा दिवस गेला. तर चला, माझा हा ब्लॉग मी इथेच संपवते. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, पुढच्या डेस्टिनेशनसोबत. तोपर्यंत बाय.